नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता या ठिकाणी शेतकऱ्यांना या महिन्यामध्ये म्हणजे याच महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता हा 28 फेब्रुवारी 2024 रोजी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आला होता आणि त्याच्यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा आणि तिसरा हप्तासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आला होता. आता या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे शेतकरी पीएम किसान योजनेचा लाभ उचलतात असे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ उचलू शकतात. होय, जर तुम्हाला या ठिकाणी बेनिफिट स्टेटस किंवा या ठिकाणी तुमचं स्टेटस पाहायचं असेल तर तुम्हाला पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. या ठिकाणी फार्मर कॉर्नरवरती now your स्टेटसवरती तुम्हाला रेकॉर्ड बघायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही महा म्हणजे महा DBT म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधीची ही वेबसाईट आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता. या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला बेनिफिट स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडं मोबाईल नंबर असेल तर मोबाईल नंबर टाकायचा आहे, जर रजिस्ट्रेशन नंबर असेल तर रजिस्ट्रेशन तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि गेट डेटावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधीच्या चौथ्या हप्त्यासाठी पात्र आहात किंवा नाही हे पाहायला या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्याचबरोबर पीएम किसान योजनेचा हप्ता तुम्हाला भेटणार आहे किंवा नाही ते सुद्धा तुम्हाला या now your स्टेटसवरती पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. म्हणजेच आता याच महिन्यामध्ये एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मेच्या पहिल्या आठवड्यात या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता दोन्ही मिळून 4000 रुपये मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.